राज्य शासनाच्या अंत्योदय योजनेअंतर्गत गोरगरीब कुटुंबांना अन्नधान्याचं वितरण करण्यात येतं. महाराष्ट्रातील गोरगरीब जनता ही भुकेने व्याकुळ नको हा या योजनेमागचा खरा उद्देश. मात्र गरिबांपर्यंत पोहोचणारं हे अन्न पोट भरणारं आहे की दुखवणारं, नेमका हाच प्रश्न आता निर्माण होतोय. याचं कारण म्हणजे वितरण प्रणालीतील अनियमित गोंधळामुळे निकृष्ट दर्जाचं धान्य ग्रामीण भागातील लोकांच्या ताटात पडतंय. हा धक्कादायक प्रकार बुलढाणा जिल्ह्यातील मागील 2 महिन्यात अनेकदा समोर आला. आता चिखली तालुक्यातील असे प्रकरण उघडकीस आल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पुरवठा विभागाविरोधात प्रचंड रोष व्यक्त होतोय. चांगलं धान्य मिळवण्यासाठी सुरू झालेला हा संघर्ष बुलढाण्यात अधिकाधिक तीव्र झाल्याचं दिसून आलं. युवा सेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांनी आपल्या सहकार्यासह रात्री बुलढाण्यातील पुरवठा कार्यालय गाठले आणि चक्क आंदोलनाला सुरुवात केली. काही वेळानंतर अधिकारी जयश्री ठाकरे या देखील आंदोलनाच्या स्थळी दाखल झाल्या. अधिकाऱ्यांसमोर समस्या मांडताना आंदोलक भुतेकर यांनी भात आणि भाकर दाखवत, मॅडम हा तांदूळ बघा, याचा वास येतोय, भाकरीला कीड लागलेली आहे, दुसऱ्यांदा तक्रार देऊनही आमच्या ताटात सडकच अन्न येत असेल तर आम्ही करायचं काय, असा जाब विचारला. यावर अधिकारी ठाकरे म्हणाले, आम्ही वरिष्ठ पातळीवर पत्रव्यवहार केला आहे, यापुढे असं धान्य वितरित केलं जाणार नाही असं आश्वासन आहे. शेवटी लेखी आश्वासन मिळाल्याने आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र गोरगरिबांना आता पुढे कशा प्रकारचं अन्नधान्य वितरित होतं हे देखील पाहणं महत्वाचं आहे. अभिषेक वरपे, MAHABHOOMI, Buldhana.
पण त्याही तांदूळाचा कॉग्निझन्स घेऊन मी FCIचा पण तांदूळ रिजेक्ट करेल.
मॅडम, विषय तो नाही, विषय एक गोष्ट लक्षात घ्या, ती भाकर घ्या हातात. हा जो चावल आहे याचा अक्षरशः वास येतोय, वास येतोय. एक गोष्ट लक्षात घ्या, वास येतो, वास. आम्ही काय केलं होतं, आम्ही 3 डिसेंबरला निवेदन दिलं होतं. 3 डिसेंबरच्या अगोदर बऱ्याच वेळेस धान्य खराब आलं, बऱ्याच वेळेस धान्य खराब आलं, पण तरी काय केलं, 3 डिसेंबरला निवेदन दिलं. आम्ही कुठल्या आंदोलनाचा याचा त्याचा विषयच घेतला नाही. आम्हाला असं वाटलं होतं की तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून काहीतरी कारवाई होईल.
आम्ही जे करत होतो,
काय कारवाई होईल? आमच्या आंदोलनाला आतापर्यंत आम्ही कुठलंही निवेदन दिलं असेल तर आम्हाला एक किमान उत्तर तरी आलं डिपार्टमेंटकडून, साधं उत्तर की बा तुमच्या निवेदनाची दखल घेऊन आम्ही संबंधित पुरवठा, जो कोणी पुरवठा करणार आहे त्याला सूचना केलेल्या आहेत, याच्यानंतर धान्य खराब येणार नाही, धान्य याच्यानंतर खराब येणार नाही.
आम्ही पाठवलेले, आम्ही शासनालाच पत्र पाठवले.
तरी तुमच्याकडून उत्तर आलं नाही म्हणून आम्ही तहसीलदारांशी संपर्क केला. तहसीलदार म्हणले की याच्यानंतर धान्य खराब येणार नाही. पुन्हा यावेळेस धान्य खराब आलं.
मी तेच म्हणते, कुठलं पर्टिक्युलर कुठलं गोडाऊन आहे तुम्ही मला सांगा, कारण की मी एन्शुअर केलंय की एफसीआय कडूनच तांदूळ येईल आपल्याला.
भन्नाट खराब आलं ना. चिखलीचं यावेळेस धान्य खराब आलं, देवघराचं धान्य यावेळेस खराब आलं.
मी कारण तहसीलदारांच्या सातत्याने संपर्कात आहे. मी तुम्हाला म्हणूनच म्हटलं,
मॅडम,
नाही, तुम्ही चेक करा ना यावेळेस.
मला मी स्वतःही चेक करून स्वतःही मी रिपोर्ट मागवते.
तुम्ही आताही यावेळेस झालेलं वाटप जे झालेलं धान्य त्याचे सॅम्पल आम्ही ठेवलेले आहे. आता मागच्या 2 दिवसापूर्वी
ठीक आहे ना? चिखली,
हे बघा मॅडम,
बातम्या होत्या, चिखलीचं
चिखली देऊळगाव राजा.
हे बघा.
धान्य खराब आहे, देऊळगाव राजाचं धान्य खराब आहे.
अहो, तुम्ही ते धान्य असं सांडू नका राव.
नाही नाही, हे बघा, हे बघा तुम्ही.
हो, ठीक आहे ना, मी तुम्हाला तेच सांगते की तुमचं चिखली म्हटलं, तुम्ही देऊळगाव राजा म्हणताय.
ही जी भाकर आहे, ही जी भाकर आहे ना, ही भाकर आहे ना, ही कळण्याची नाही, ही कळण्याची
ठीक आहे.
ही ज्वारीची भाकर आहे मॅडम, पूर्ण आळ्या, किडे, जाळं त्या ज्वारीमध्ये.
नाही, ज्वारीची भाकर आहे. आम्ही 2 वाजेपासून बसलेले, आमचं काही आंदोलनाचा उद्देश नव्हता. आमचं म्हणणं होतं फक्त याचा थोडासा सेंट घ्या आणि हे जर खाता आली तर एक घास खाऊन पहा आणि हे पहा कसं काय नेमकं काय काय वाटतं हे आम्ही खातोय.
हा तांदूळ तुमचा कुठला आहे? चिखलीचा?
हा चिखलीचा तांदूळ आहे, हा चिखलीचा तांदूळ आहे.
ठीक आहे.
3 तारखेला निवेदन बंद.
अन्नाचा वास घेत नसतात, थोडा सेंट घेऊन पहा फक्त तुम्ही
हॅलो,
पूर्ण
कसं आहे.
नमस्ते.
जिल्ह्यामध्ये निकृष्ट दर्जाचं आहे मॅडम.
एक मिनिट विजय, चिखलीचं मला सांगाल की आता राईस कुठून आलेला आहे आणि आता ज्या गाड्या आलेल्या आहेत त्यांचं सॅम्पल उद्या घेऊन तुमच्या आयोला माझ्या कार्यालयात पाठवा, गोडाऊनमध्ये जाऊ ना.
देऊळगाव राजा
ठीक आहे. हां, मला जे आहे गोडाऊनमध्ये आत्ता सद्यस्थितीत जे वितरणात चाललंय धान्य ते त्याचं सॅम्पल हवंय.
ज्वारी
ठीक आहे, आठवणीने पाठवाल, उद्या 12 वाजेपर्यंत पाठवा. नाही, इथे माझ्याकडे लोक आले, तुमचं चिखलीचंच खास करून तांदूळ खराब आहे म्हणून त्यांचं म्हणणं आहे.
देऊळगाव राजा बघ, देऊळगाव राजा बघ.
थांबा, मी चिखली तहसीलदारांशी बोलते. त्यांना मी कशाला देऊळगाव राजाचं सांगणार आहे? मी कॉल करते ना त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे.
तर तुम्ही मला त्यांचं सॅम्पल घेऊन पाठवा तुमच्या आयोला. ठीक आहे. आणि तुमचं हां, हो, अर्थात अर्थात PDS जो तुम्ही वितरणात टाकताय तो. ठीक आहे. ओके.
बरोबर.